एकवीस ऑगस्ट रोजी सावित्रीबाई बहुउद्देशीय महिला सामाजिक संस्थाच्या वतीने रक्षाबंधनानिमित्त नवी मुंबई पोलीस आयुक्तालयातर्फे कोपरखैरणे येथे जागरूक नवी मुंबईकर अभियान राबविण्यात आला होता. यावेळी पोलीस ऑफिसर विशाल माने यांनी सर्वांना महिला व मुलींची सुरक्षा, ऑनलाईन बँक फ्रॉड प्रतिबंध, सोशल मीडिया संबंधी गुन्हे प्रतिबंध, सायबर सुरक्षा व उपाय व पोलीस विभागाचे महिलांसंबंधी उपक्रमाबद्दल मार्गदर्शन केले. या कार्यक्रमाला आमदार शशिकांत शिंदे, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गटाचे मंगेश आमले, ऋता आव्हाड आदी मान्यवरांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी कार्यक्रमाचे आयोजक सावित्रीबाई बहुउद्देशीय सामाजिक संस्थेच्या संस्थापक अध्यक्ष गीताताई मोहन चापके यांनी सर्व मान्यवरांचे व कार्यक्रमाला आलेल्या सर्वांचे आभार मानले.
परंतु गेल्या अनेक वर्षापासून या नवी मुंबईमध्ये एक भगिनी काम करते. त्या भगिनीचं नाव आहे गीताताई चापके. वेगवेगळ्या प्रकारचे कार्यक्रम घेऊन समाजाचा वसा आणि समाजाचा विचार हा जागरूकतेने हा पोचवण्याचा प्रयत्न करणं हे त्यांचं कर्तव्य समजतं. मी मगाशी आवडताईंना म्हणालो, गीताताई आपल्या परीने किती लोक आहेत त्याच्यापेक्षा आपले विचार किती मोठे आहेत याचा पोचवण्याचा प्रयत्न करणं हे खरं म्हटलं तर त्यांचं कर्तव्य समजत असतात. मी अनेक त्यांच्या कार्यक्रमाला जातो.
स्वतःला विकलंय, भिका मागून मागून now we are living like this. म्हणजे गव्हर्नमेंटला लिटरली असं वाटतं की मी जर पंधराशे रुपये एका बाईच्या, अ, एका महिलेच्या अकाउंटला दिले, तिने काही न करता घरात बसून, तर मला सत्ता मिळणार आहे. हा इन्सल्ट माझा आहे मतदार म्हणून, आणि त्यांची मगरुरी भले असेल पण माझी किंमत जेव्हा समोरचा लावतो तेव्हा मी स्वतःला एवढं खाली पाडून घेतलेलं असतं. याचा विचार तुम्ही करा, सगळ्यांनी करा, हे एकदम चुकीचं आहे. आता तुम्हाला मला वाटतं पॉवर पॉईंट प्रेझेंटेशन आहे का सर? हां, आता तुम्हाला स्क्रीनवर ते जे काही दाखवतील ना ते तुम्ही नीट बघा. रोज तिकडे बोंबलतंय गव्हर्नमेंट, कोणाला आपल्याला ओ टी पी देऊ नका, हे देऊ नका, ते देऊ नका, तरी मी स्वतःला शहाणी समजून मी त्या लिंकवर क्लिक केलं. अरे पण का केलं? आम्हाला रोज मेसेज येतात, तुम्हाला एक लाखाचं लोन मिळालं, पण मी मागितलंच नाही बाळा तुझ्याकडे लोन, तू मला का देतोयस? काय संबंध माझा तू तुझ्याकडून लोन घेण्याचा? आणि हे जे सगळे
स्त्री शक्ती पुरस्कार आयोजित करते आणि त्याच कामाचा एक पुढचा टप्पा म्हणून मला वाटतं आजचा कार्यक्रम ताईने अरेंज केलेला आहे.
यांच्या आणि नवी मुंबई पोलीस यांच्या माध्यमातून हे जागरूक नागरिक मुंबईकर नवी मुंबईकर हे अभियानाच्या निमित्ताने येथे व्यासपीठावर उपस्थित आदरणीय शशिकांत शिंदे.
शिवबा झाला. ही बाईला अगोदर नीट समजावून घेतली तर आपल्याला आय कळती, ताई कळती.
माहित असतं, कुठं चांगलं जेवण मिळतं, कुठं चांगले कपडे मिळतात, या सर्व गोष्टी आपल्याला माहितीच्या असतात. पण आपल्या ज्ञानामध्ये भर घालणाऱ्या, आपल्या माहितीमध्ये भर घालणाऱ्या संस्थांविषयी आपल्याला जराही माहिती नसते. दुसरी गोष्ट आहे पंडित मैत्री. एखाद्या क्षेत्रामधला तज्ज्ञ व्यक्ती असेल, ज्ञानी असेल, विद्वान असेल, त्याचा त्या क्षेत्रातील अभ्यास प्रचंड असेल, अशा व्यक्तीशी मैत्री असली पाहिजे आणि त्याचा सल्लाही आपण घेतला पाहिजे. सभेत संचार चांगल्या उद्देशाने ज्या ठिकाणी कार्यक्रमांचं आयोजन केलेलं असतात, लोक जमा झालेली असतात.
गीताताई चापके यांनी आज नवी मुंबईच्या पोलीस खात्याच्या बरोबरच जनजागृती अभियान घेतलेलं आहे. कारण तर आज राज्यामध्ये ज्या पद्धतीने देशामध्ये घटना घडत आहेत, विशेषतः महिलांची, मुलींची सुरक्षितता, व्यसनाधीनता आज वाढायला लागलेली आहे. तरुण मुलामध्ये ज्या पद्धतीने एक व्यसनाधीनता वाढवण्याचा प्रयत्न काही मंडळी करत आहेत, त्यासाठी पालकांना आणि सगळ्यांना जागृत करण्याचे वेगवेगळ्या प्रकारचे विषय आज त्यांनी घेतलेले आहे. खरं म्हटलं तर या सामाजिक चळवळीमध्ये गीताताईंनी केलेलं कार्य हे वेगवेगळ्या पद्धतीने असलेल्या प्रत्येक कार्यामध्ये हिरीने भाग घेत असतात. आज तशाच पद्धतीचं काम त्यांनी ह्या ठिकाणी सुरू केलं आहे. मला वाटतं की ही सुरुवात आहे. आता गणेशोत्सव आहे, त्यावेळेला प्रत्येक गणेश मंडळांना आम्ही विनंती करणार आहोत की अशा पद्धतीचा कार्यक्रम घेऊन लोकांमध्ये जागृती करणं गरजेचं आहे. आणि मला वाटतं की त्यामध्ये चांगलं यश येईल. आणि ज्यावेळेला जनता जागृत होते तेव्हा निश्चितपणाने त्याचा चांगला रिझल्ट मिळतो असं पाहायला मिळतं.
सावित्रीबाई बहुउद्देशीय सामाजिक संस्थेच्या सहयोगाने आज इथे नवी मुंबई जागरूक नवी मुंबईकर अभियान याच्यातला एक कार्यक्रम इथे झाला. त्या तेव्हा डॉक्टर माने जे पोलीस आहेत त्यांनी खूप चांगली माहिती दिली. पॉवर पॉइंट प्रेझेंटेशन पण झालं आणि मला असं वाटतं की हा व्हिडिओ बघितल्यानंतर इथे जितके जण बसले होते त्याच्यामध्ये वेगळ्या वेगळ्या एज ग्रुपची लोकं होती, लहान मुलं पण होती, शाळेतली महिला होत्या, सगळेच होते. तर काही ना काहीतरी बोध नक्कीच ह्याच्यातून ते घेऊन जातील. आणि अर्थातच पोलीस हे नेहमी समाजाच्या रक्षणासाठी असतात, तर पण आता त्यांच्याबद्दलची प्रतिमा थोडीशी वेगळी झाली आहे का त्याचं कारण मला सांगता येणार नाही, पण तरीसुद्धा त्यांच्या वर्दीला माझा सलाम आणि त्याच्यामध्ये असलेल्या प्रत्येक पोलिसाला, महिला पुरुष हे खरंच आपले घरदारं सोडून आपल्या परीने आपलं संरक्षण करत असतात. मी गीताताईंची, त्यांच्या अख्ख्या टीमची खूप आभारी आहे की ते असे कार्यक्रम वारंवार राबवतात आणि आम्हाला बोलवतात, आमचा सत्कार करतात. सो आपल्या या त्याबद्दल त्यांचं अभिनंदन आणि नवी मुंबई पोलीसचं पण मी अभिनंदन करते की त्यांनी एवढा चांगला एक प्रेझेंटेशन गेलं आहे आणि ते सगळीकडे त्याचा प्रसार करतात.
आपण बघतो म- महिलांसाठी प्र- प्रत्येक म्हणजे दिवशी आपण कुठे ना कुठे चांगले कार्यक्रम होतात, हे होतात, तरी भारतात अं, भारतात आणि आपल्या महाराष्ट्रात हे महिलांवरती जे अत्याचार होतात, सध्या आपला एक आपल्या इकडचाच एक हे किस्सा झाला आणि कोलकाताचा झाला, त्याबद्दल काय बोलणार?
तुम्ही विचार करा की जर रोज एवढं हॅमरिंग होतंय.
व्हिडिओ जर्नलिस्ट समीर खानसोबत मुस्कान मकांदाची रिपोर्ट, भारत न्यूज.